मुंबईतील आझाद मैदानावर आज संध्याकाळी मुख्यमंत्रीपदाचा भव्य शपथविधी सोहळा पार पडतोय. राज्य शासनाच्या तिजोरीत खडखडाट झालेला आहे. एकशे चार वर्षांच्या कैद्याची तुरुंगातनं सुटका करण्यात आली आहे. बांगलादेशातील धार्मिक हिंसाचार प्रकरणी अमेरिकेनं टिप्पणी केली आहे. धोनीसोबत न बोलण्याबाबत हरभजन सिंग यानं खळबळजनक खुलासा केलाय. तर बॉलिवूडची धगधग गर्ल माधुरी दीक्षित ही खऱ्या जीवनात जामनगरची महाराणी बनली असती. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पाच डिसेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, भाजपचे विधिमंडळ गटनेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांची बुधवारी निवड झाल्यानंतर महायुतीच्या सर्व नेत्यांनी राज्यपाल सी राधाकृष्णन यांची राजभवनावर भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशी शिफारस करणारं एक पत्र राज्यपालांना यावेळी सादर केलं. त्यानंतर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी महायुतीला सत्ता स्थापनेसाठी पाचारण केलं. त्यानुसार आता आज म्हणजेच गुरुवारी पाच डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता मुंबईतल्या आझाद मैदानावर भव्य शपथविधी सोहळा पार पडतोय. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. बुधवारी झालेल्या महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सामील होतील की नाहीत याची स्पष्टता नव्हती. गृहमंत्रीपदासाठी शिंदे आग्रही असल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांनी मात्र आता आपण सरकारमध्ये सामील होणार असल्याचं अगदी स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. आता आजच्या शपथविधीवेळी नेमके किती मंत्री शपथ घेतायत हे पाहावं लागणार आहे. तसंच साधारणपणे चाळीस हजार लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. यामध्ये लाडक्या बहिणींना विशेष निमंत्रण देण्यात आलेलं आहे. चौदा राज्यांचे मुख्यमंत्री आणि धार्मिक नेते सुद्धा या शपथविधी सोहळ्याला हजेरी लावणार आहेत. अडीच वर्षांपूर्वी इथंच माझ्या नावाची शिफारस फडणवीसांनी केली होती, तिथंच आज मी त्यांच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून शिफारस करताना मला आनंद होतोय, अशी भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली. आम्ही टीम म्हणून काम करू, मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्राला मी काय दिलं याचा जास्त आनंद होतोय. विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातलीये, अनेक विकास कामं करून घेतलीत, याचं मला समाधान आहे, असं शिंदे यावेळी म्हणाले आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, राज्य शासनाच्या तिजोरीत खडखडाट झालाय त्याची.
राज्य शासनाच्या तिजोरीत खरोखरच खडखडाट झालेला आहे. कारण राज्यातल्या कर्मचाऱ्यांचा पगार, निवृत्ती वेतन, विविध योजनांना देण्यात येणारं अनुदान, कर्ज व त्यावरील व्याज भागवण्यासाठी अखर्चित रक्कम गोळा करण्याची वेळ प्रशासनावर आली आहे. विविध विभागांकडनं किमान सात हजार कोटी रुपयांची अखर्चित रक्कम वसूल करण्यात येते असं सांगण्यात आलेलं आहे. दहा वर्षांनंतर पहिल्यांदाच अखर्चित निधी गोळा करण्याची वेळ प्रशासनावर आलेली आहे. दर महिन्याला वेतन, निवृत्ती वेतन, काढलेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी दर महिन्याला परत केली जाणारी मुद्दल व त्यावरलं व्याज, संजय गांधी निराधार योजना, एस टी महामंडळ अनुदान आदींसाठी राज्य सरकारला दर महिन्याला सुमारे अठ्ठावीस हजार कोटी रुपयांची गरज भासते. ही रक्कम गोळा करण्यासाठी सरकारी स्तरावर युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. सरकारच्या विविध विभागांना योजना राबवणं तसंच विकास कामं करण्यासाठी निधी दिला जातो. मात्र अनेक कारणांनी खर्च न झालेला निधी आता परत घेतला जातोय. काही विभागांकडनं मात्र हा निधी देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये सर्वाधिक अखर्चित रक्कम ही नगर विकास आणि नियोजन विभागाकडे शिल्लक आहे. नगर विकास विभागाचा कारभार मुख्यमंत्र्यांकडे आहे, तर नियोजन विभागाचा कारभार हा अर्थमंत्र्यांकडे आहे. त्यामुळे या विभागातील अखर्चित रक्कम सरकार खाती जमा होण्याची शक्यता फारच कमी आहे. तर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी पर्यटन व सांस्कृतिक विभागाला दोन हजार कोटींपेक्षाही अधिक निधी देण्यात आला होता. मात्र यातला पंच्याहत्तर टक्के निधी खर्चच झाला नसल्याचं सांगण्यात येत आहे. हा निधी देखील आता परत घेतला जाणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, एकशे चार वर्षांच्या कैद्याची तुरुंगातनं सुटका करण्यात आलेली आहे त्याबद्दल. पश्चिम बंगालमधल्या माल्डा तुरुंगासाठी तीन डिसेंबर हा दिवस वैशिष्ट्यपूर्ण ठरला. एरवी सुद्धा अनेक कैद्यांना येताना जाताना पाहणाऱ्या या तुरुंगातनं एकशे चार वर्षांचा कैदी छत्तीस वर्षांच्या तुरुंगवासानंतर बाहेर पडलाय. रक्षित मोंडाल असं या शतायुषी कैद्याचं नाव असून जमिनीच्या वादातनं त्यानं भावाचा खून केल्याचा आरोप त्याच्यावर होता. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हा कैदी ठरल्यानं त्याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली होती. यानंतर एक वर्षासाठी या कैद्याची जामिनावर मुक्तता करण्यात आली होती. मात्र जामिनाचा कालावधी संपल्यानंतर त्यांना पुन्हा तुरुंगात जावं लागलं होतं. सत्र तसंच हायकोर्टानं त्याच्या सुटकेची याचिका फेटाळल्यानंतर त्याला तब्बल छत्तीस वर्ष माल्डाच्या मध्यवर्ती तुरुंगात काढावी लागली. तिथं त्याच्याकडे बागकामाची जबाबदारी होती. त्यामुळे आता तुरुंगातून बाहेर आल्यानंतरही हेच काम करणार असं त्यानं पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलंय. तुमचं वय किती असं विचारल्यानंतर त्यानं एकशे आठ असं काहीतरी पुटपुटलं, मात्र त्याच्या मुलानं त्यांचं वय एकशे चार वर्ष असल्याचं सांगितलं.
या वयातही ते बोलू चालू शकत असले तरीही त्यांची प्रकृती नाजूक झालेली आहे. शंभरपेक्षाही अधिक वयाचा कैदी शिक्षा भोगत असल्याचं हे दुर्मिळ उदाहरण आहे. शिक्षेच्या कालावधीत कोणतेही अनुचित कृत्य केलं नसल्यामुळे प्रत्येक कैद्याला विशिष्ट वर्षांनंतर तुरुंगाबाहेर येण्याचा हक्क प्राप्त होतो. त्यानुसार सुप्रीम कोर्टानं त्यांच्या सुटकेचा मार्ग मोकळा केला. मी तुरुंगात किती वर्ष काढली हे मलाही आठवत नाही. मला तुरुंगात कधी आणलं गेलं हेही आठवत नाही. माझा तुरुंगवास कधीच संपणार नाही असं मला वाटलं होतं. मात्र अखेर मी तुरुंगातनं बाहेर आलोय आणि आता बागकामाचा छंद जोपासणार आहे. घरासमोरच्या अंगणात रोपांची देखभाल करणार आहे. गेली अनेक वर्ष कुटुंबीय व नातवांच्या सहवासाला मुकलो, त्यामुळे आता त्यांच्याबरोबर राहणार असल्याचं या व्यक्तीनं सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिकेनं बांगलादेशातील हिंसाचारावर भाष्य केलंय त्याबद्दल. बांगलादेशात मूलभूत मानवी अधिकारांचा तसाच धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकारांचा सन्मान व्हावा अशी अपेक्षा अमेरिकेच्या वतीनं मंगळवारी व्यक्त करण्यात आली. ज्या ज्या देशांशी आमचे द्विपक्षीय संबंध आहेत त्या त्या देशातील नागरिकांच्या मूलभूत स्वातंत्र्याच्या हक्काचा सन्मान व्हावा यासाठी आम्ही सातत्यानं आग्रही आहोत, असं अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाचे उपप्रवक्ते वेदांत पटेल यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलंय. ऐकूयात पॉडकास्टची पाचवी बातमी. उद्या आझाद मैदानात नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडतोय. यासाठी पुण्यातल्या मुरुडकर झेंडेवाले यांच्याकडनं खास तुकाराम महाराज केशर पगडी तयार करण्यात आलेली आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार शपथविधीसाठी गुलाबी रंगाचे फेटे देखील तयार करण्यात आलेले आहेत. मुख्य नेत्यांचे फेटे हे तयार झाले असून पुण्याहून ते उद्या मुंबईला पाठवण्यात येणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारताचा माजी फिरकीपटू हरभजन सिंग यानं माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी याच्याशी आपल्या असलेल्या अबोल्यावर भाष्य केलंय. हरभजननं सांगितलं की मी चेन्नईकडून I P एलमध्ये खेळलो, त्यानंतर आता जवळपास दहा वर्षांहून अधिक काळापासनं मी धोनीसोबत बोललेलो नाहीये. मी कधीही त्याला फोन करायचा प्रयत्न केला नाही, कारण मला बरीचशी कामं आहेत. मी केवळ अशाच लोकांना कॉल करतो जे माझे कॉल उचलतात, ज्यांच्याशी माझी मैत्री आहे त्यांच्याच संपर्कात मी राहतो. नातं नेहमी दोन्ही बाजूंनी जपलं गेलं पाहिजे, असं हरभजननं धोनीबाबत बोलताना म्हटलंय. बॉलिवूडमधली आघाडीची अभिनेत्री माधुरी दीक्षित बाबत एक विशेष गोष्ट तुम्हाला माहितीये का? नव्वदच्या दशकात लोकप्रिय क्रिकेटर असलेल्या अजय जडेजाशी एका मॅगझिन फोटोशूट दरम्यान माधुरीची ओळख झाली होती. मैत्रीनंतर ते एकमेकांच्या प्रेमातही पडले. जामनगरच्या राजघराण्याचा वारसा असलेल्या अजयला बॉलिवूडमध्ये काम करता यावं म्हणून माधुरीनं त्याला खूप मदत केली होती. पण या सगळ्याचा परिणाम अजयच्या खेळावर झाला आणि त्याचा परफॉर्मन्स खराब झाला.
त्यातच एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अजय जडेजाचं नाव हे मॅच फिक्सिंगमध्ये आलं. त्यामुळे बी सी सी आयनं त्याच्यावर पाच वर्षांसाठी बंदी घातली. त्यामुळे माधुरी दीक्षितच्या घरातील मंडळी नाराज झाली आणि त्यांनी या नात्याला नकार दिला. त्यानंतर डॉक्टर श्रीराम नेने यांच्याशी सतरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये माधुरीनं वयाच्या बत्तीसाव्या वर्षी लग्न केलं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.